आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सहा वेगवेगळ्या पॅटर्नचे स्वेटर दाखवत आहे, जे खास चाळीस वयाच्या पुढील महिलांसाठी खूपच स्टायलिश, कम्फर्टेबल आणि ट्रेंडिंग आहेत. नमस्कार मैत्रिणींनो, बऱ्याच महिलांना असं वाटतं की वय वाढलं की कपड्यांमध्ये फॅशन कमी ठेवावी, पण खरं तर योग्य डिझाईन आणि योग्य फिटिंग असेल तर कोणत्याही वयात खूप ग्रेसफुल दिसता येतं. आजकाल मार्केटमध्ये असे स्वेटर आले आहेत जे वयाला शोभून दिसतात, अंगावर नीट बसतात आणि घातल्यावर एकदम एलिगंट लुक देतात. हे स्वेटर थोडे लाँग असल्यामुळे पोट, कंबर आणि हिप्सचा भाग छान कव्हर होतो. त्यामुळे शरीराचा शेप जास्त सुंदर दिसतो. त्यामुळे चाळीस प्लस महिलांमध्ये असे स्वेटर जास्त पसंत केले जात आहेत. घरात घालायला असोत, ऑफिससाठी असोत किंवा बाहेर फिरायला असोत, प्रत्येक ठिकाणी हे स्वेटर परफेक्ट दिसतात. शिवाय हे स्वेटर इतके कम्फर्टेबल असतात की दिवसभर घातले तरी अंगाला जड वाटत नाही किंवा अस्वस्थपणा होत नाही. या स्वेटरमध्ये तुम्हाला एकाच डिझाईनमध्ये भरपूर कलर ऑप्शन मिळतात. Pink, purple, cream, brown, maroon यांसारखे सौम्य आणि एलिगंट रंग चाळीस वयाच्या पुढील महिलांवर खूपच सुंदर दिसतात. हे रंग फार चटकदार नसल्यामुळे चेहऱ्यावर सॉफ्ट ग्लो येतो आणि लुक खूप सोज्वळ वाटतो. त्यामुळे रोजच्या वापरासाठीही हे रंग एकदम योग्य ठरतात. या व्हिडिओमध्ये दाखवलेले सहा वेगवेगळे पॅटर्न म्हणजे button design, front open style, pocket design आणि वेगवेगळ्या निटिंग पॅटर्नचे स्वेटर आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या बॉडी टाईपनुसार आणि आवडीनुसार निवडू शकता. वेगवेगळे पॅटर्न असल्यामुळे एकाच प्रकारचे स्वेटर वारंवार घालावं लागणार नाही आणि प्रत्येक वेळी वेगळा लुक तयार करता येतो. सध्या असे स्वेटर खूप महिलांमध्ये ट्रेंडमध्ये आहेत. त्यामुळे आता तेच तेच जुने, सैल झालेले आणि आउटडेटेड स्वेटर वापरणे थांबवायला हवं. नवीन फॅशनचे स्वेटर घातले की संपूर्ण लुकच फ्रेश वाटतो आणि आत्मविश्वासही वाढतो. वय कितीही असलं तरी नीटनेटके आणि स्टायलिश कपडे घालण्याची इच्छा प्रत्येक स्त्रीची असते आणि हे स्वेटर ती इच्छा पूर्ण करतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे स्वेटर बजेट फ्रेंडली आहेत. फक्त पाचशे रुपयांच्या आत इतके सुंदर, कम्फर्टेबल आणि स्टायलिश स्वेटर सहज मिळून जातात. तुम्ही हे स्वेटर फ्लिपकार्टवरून ऑनलाईन खरेदी करू शकता किंवा जवळच्या कपड्यांच्या दुकानातसुद्धा आता असे स्वेटर सहज मिळतात, कारण सध्या यांची खूप मागणी आहे. कमी खर्चात चांगला लुक हवा असेल तर हे स्वेटर नक्की ट्राय करून बघा.